माळशिरस मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून आलेले उत्तम जानकर यांनी आज विधानभवनात आमदारकीची शपथ घेतली आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस मतदारसंघातून भाजपचे राम सातपुते यांचा दारुण पराभव करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उत्तम जानकर हे निवडून आले होते. उत्तम जानकर हे शांत, संयमी, अभ्यासू नेतृत्व असून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा लोकनेते शरद पवार यांच्या ते अत्यंत जवळचे मानले जातात.
मी
मी उत्तमराव सुभद्रा शिवदास जानकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताचं सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार.